नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने निक्की तांबोळी बरोबरच अरबाज पटेलचा देखील चांगलाच माज उतरवलेला आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये निक्की तांबोळीने घरामध्ये जी मनमानी केली त्यामध्ये अरबाजने तिला फुल सपोर्ट केला होता. अरबाजने तिच्या विरोधात जराही आवाज उठवला नाही आणि याचवरून आज भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने अरबाज पटेलची चांगलीच शाळा घेतलेली आहे. रितेश अरबाजला म्हणाला, या घरामध्ये तू फक्त शक्तीच्या जोरावर खेळत आहेस, बुद्धीचा वापर करत नाहीयेस. ठीक आहे तुझी खेळण्याची पद्धत, पण तू पहिल्या आठवड्यापासून फक्त निक्कीच्या मागे मागे करतोयस. तुझा स्वतःचा पर्सनल काही गेम दिसतच नाहीये. निक्की घरामध्ये ज्या पद्धतीने चुकीचं वागत आहे त्यामध्ये तू तिला पूर्णपणे सपोर्ट करतोय. तिच्या विरोधात तू जराही बोलत नाहीयेस. निक्कीने जरा काही सांगितलं की तू लगेचच मान हलवत ते ऐकतो आणि यावर अरबाज पटेल त्याची बाजू मांडायला जातो. मात्र रितेश भाऊ त्याला गप्प बस, तू काही बोलूच नकोस, तुझं हे सर्व वागणं पाहून मला तर तू निक्कीचा बैल वाटतोयस. ज्यानंतर अरबाज पटेलचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो. तर मित्रांनो, अरबाज पटेल बाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.